शारीरिक व मानसिक आरोग्य जपण्यासाठी जागतिक योग दिनाचे औचित्य साधून सांगली जिल्हा परिषदेने विश्वविक्रमी योग साधलाय यात त्यांना चितळे डेअरी आणि विश्व योगदर्शन केंद्र यांची साथ लाभले संख येथील श्री गुरु बसव विद्यामंदिर ज्युनियर कॉलेज संख व संख परिसरातील जिल्हा परिषद मराठी शाळेतील विद्यार्थी व शिक्षक शिक्षिका महिला व ग्रामस्थ यांच्या उपस्थितीमध्ये जागतिक योग दिन साजरा करण्यात आला आहे ग्रामीण भागातील योगप्रेमींनी एकाच वेळी वारकरी तालावर योगासन करण्यासाठी संख येथील श्री गुरुबसव विद्यामंदिर ज्युनियर कॉलेज संखमध्ये वारकरी संगीतावर एकाच वेळी विविध ठिकाणांहून प्रत्यक्ष व दूरदृश्य दुर प्रणालीद्वारे सहभागी होऊन सर्वाधिक व्यक्तींनी योग दिन साजरा करण्यात आलाय शारीरिक व मानसिकदृष्ट्या भक्कम राहण्यासाठी योग साधना आवश्यक असून यामध्ये सातत्य ठेवावे जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे यांच्या अभिनव संकल्पनेतून हा अत्यंत सुंदर व देखणा कार्यक्रम झाल्याबद्दल त्यांचे अभिनंदन केले यावेळी किरण पाटील प्राध्यापक आर बी पाटील मुख्याध्यापिका कविता पाटील संघ येथील सर्व जिल्हा परिषद कन्नड शाळेतील मुख्याध्यापक मुले मुली ग्रामस्थ महिला तसेच केंद्र प्रमुख कट्टीमनी तलाठी आरोग्य विभागाचे कर्मचारी अनेक मान्यवर व ग्रामस्थ उपस्थित होते